दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन तसेच महाराष्ट्र राज्य जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे सदस्य रावसाहेब पाटील आणि इतर मान्यवरांचा उद्या मंगळवार 24 जून रोजी भारतीय जनता पक्षात प्रवेश होणार आहे. हा प्रवेश सोहळा भाजप प्रदेश कार्यालय, नरिमन पॉईंट, मुंबई येथे पार पडणार असून या प्रसंगी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजप कार्यकारिणी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, मुंबईचे पालकमंत्री प्रभातसिंह लोढा, सांगली जिल्ह्याचे आमदार व पदाधिकारी, प्रदेश उपाध्यक्ष तसेच भाजप जैन प्रकोष्ठ महाराष्ट्र राज्य अध्यक्ष संदीपदादा भंडारी व भाजप जैन प्रकोष्ठ पश्चिम महाराष्ट्र विभाग प्रमुख प्रशांत गोंडाजे हे उपस्थित राहणार आहेत. रावसाहेब पाटील यांनी आजपर्यंत समाजकार्य, आर्थिक विकास आणि जैन समाजाच्या कल्याणासाठी अनेक कार्य केलेले असून त्यांच्या प्रवेशामुळे पक्षाची जैन समाजातील घडी अधिक बळकट होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात येत आहे.
जैन समाजातील ज्येष्ठ मंडळी, जैन समाजातील कार्यकर्ते, आमचे मित्रमंडळी यांनी आग्रह केला की दक्षिण भारत जैन सभेच्या चेअरमन म्हणून तुमचं काम खूप चांगलं झालेलं आहे. महामंडळावरती सुद्धा तुम्ही जैन आर्थिक विकास महामंडळ काम करताय. भाजप हा असा पक्ष आहे की तो सर्वांना घेऊन काम करतो, तर अशा पक्षामध्ये तुम्ही प्रवेश करावा असा आग्रह झाला आणि आमच्या सर्व समाजाच्या वतीनं <coughs> उद्या 24 तारखेला नरिमन पॉईंटमध्ये ह्या जागी भाजपच्या कार्यालयामध्ये आमच्या कार्यकर्त्यासह मी उद्या प्रवेश करत आहे. या कार्यक्रमाला प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब, भाजपचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, मुंबईतील पालकमंत्री प्रभातसिंह लोढा आणि तसेच आमच्या जैन प्रकोष्ठचे संदीप भंडारी साहेब आणि त्याचबरोबर महाराष्ट्राचे विभागाचे आमचे प्रशांत गोंडाजे, जैन प्रकोष्ठचे सर्व कार्यकर्ते या निमित्तानं आम्ही बॉम्बेला जात आहे आणि तिथं भाजपमध्ये मी जाहीर प्रवेश करत आहे. भाजप हा सर्व समाजाला घेऊन आणि जैन समाजासाठी खास करून महामंडळाची स्थापना केली आणि जैन समाजासाठी प्रकोष्ठ म्हणून एक डिव्हिजन भाजप कार्यकारिणीमध्ये केलं आणि हा समाजासाठी चांगल्या पद्धतीचा मेसेज गेला आहे. त्यामुळं जैन समाजाचं काम ह्या माध्यमातून होईल अशी मला अपेक्षा आहे आणि म्हणून मी भाजपमध्ये प्रवेश करतो.